नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर ही आता आपल्यांना स्टार प्रवाहच्या एका मालिकेत दिसणार असल्याचं समजलेलं आहे. पाहुयात काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तर मित्रांनो, अपूर्वा नेमळेकर ही मालिका विश्वातील एक प्रसिद्ध खलनायिका म्हणून ओळखली जात आहे. या दरम्यानच अपूर्वा आता आपल्यांना स्टार प्रवाहवरील शुभविवाह या मालिकेत दिसणार असल्याचं समजलेलं आहे. शुभविवाह या मालिकेत अपूर्वा आपल्यांना एक निगेटिव्ह कॅरेक्टर साकारताना दिसेल. नुकतंच तिने तिच्या प्रेक्षकांना या संदर्भातील माहिती दिलेली आहे. परंतु अपूर्वाच्या एंट्रीने मालिकेचे प्रेक्षक जराही खुश नाहीयेत. या अपूर्वाला मालिकेत का घेतलेलं आहे? आता तिला घेतलेलं आहे तर बाकीचे कलाकार मालिका सोडून जातील. आधीच या मालिकेत एक खलनायक आहे, हिला घ्यायची काय गरज आहे? या अपूर्वाला मालिकेत घेऊन तुम्ही शुभविवाह या मालिकेची सुद्धा वाट लावणार, यांसारखे अनेक कमेंट्स करत सध्या प्रेक्षक अपूर्वाच्या एंट्रीवर भडकले आहेत. एकंदरीतच स्टार प्रवाहच्या शुभविवाह या मालिकेत आता आपल्यांना अपूर्वा नेमळेकर ही पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.